निकृष्ट कामगिरीचा कहर, अवघ्या दोन महिन्यात सावरगाव रस्ता उखडला. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचा आंदोलनाचा इशारा. देवणी तालुक्यातील सावरगाव पाटी ते सावरगाव मार्गावरील नव्याने डांबरीकरण केलेला रस्ता अवघ्या दोन महिन्यात खचल्याने स्थानिक ग्रामस्थांचा संयम सुटला आहे. लाखो रुपयांचा निधी खर्च करून जिल्हा परिषद लातूर मार्फत करण्यात आलेलं हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं उघड झालं आहे. नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी करत डोळ्यात धुळफेक करणारे हे रस्त्याचे काम म्हणजे प्रशासनातील भ्रष्टाचाराचा जिवंत पुरावा ठरत आहे. मातीतून सरळ डांबर, तांत्रिक निकषांना हरताळ. रस्त्याच्या कामामध्ये मूलभूत तांत्रिक बाबींकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले. जागेची योग्य दबाई न करता सरळ मातीवरच डांबरीकरण करण्यात आले. केवळ नावापुरते काम करून लाखोचा निधी हडप केल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. तसेच डांबरामध्ये केमिकलयुक्त भेसळ केल्याचे प्राथमिक निरीक्षणात आढळलं आहे. कामाच्या गुणवत्तेचा पुरता बोजवारा उडाल्याने रस्ता अनेक ठिकाणी उखडून खड्ड्यात रूपांतरित झालाय. अवघ्या काही आठवड्यातच संपूर्ण रस्ता खचल्याचे हे दुर्मिळ उदाहरण आहे. अधिकाऱ्यांची गाफील भूमिका, जबाबदारी कुणाची? या प्रकरणात लातूर जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता तसेच उपविभागीय अभियंता उपविभाग उदगीर यांच्यावर थेट जबाबदारी येते. त्यांनी कामाच्या योग्य वेळेस देखरेख केली नसल्याने दोषी ठेकेदार व संबंधित अभियंत्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. ग्रामस्थांचा संताप उसळला, समितीचा उपोषणाचा इशारा. रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे सावरगाव परिसरातील शेतकरी, वाहनचालक व सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. शाळा, रुग्णालय आणि बाजारपेठेत जाण्यासाठी वापरण्यात येणारा हा प्रमुख मार्ग आज वाहनांसाठी धोकादायक ठरू लागला आहे. या पार्श्वभूमीवर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांनी प्रशासनास थेट इशारा दिला आहे. त्यांनी सांगितलं की, हे रस्त्याचे काम म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचार व लोकांच्या पैशाचा अपमान आहे. दोषींवर त्वरित चौकशी करून कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शासन व प्रशासन दखल न घेतल्यास रास्ता रोकोची शक्यता. संघटनेचे प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे की पुढील सात दिवसात चौकशी व कामाची पुनर्रचना सुरू न झाल्यास जनतेच्या सहकार्याने रास्ता रोको, उपोषण, घेराव यासारख्या आक्रमक पावले उचलली जातील. देवणी प्रतिनिधी रमेश खटाळ.